अखेर स्वस्त धान्य दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द खटाव तालुक्यातील येथील रास्तभाव दुकानदार प्रशांत किसन शेटे यांच्या दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याचा निकाल जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाणे यांनी दिला असून रेशन दुकानाची सर्व अनामत रक्कम जप्त करण्याबरोबरच दुकानदाराला पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे तरी सदर आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे निर्देश खटाव तहसीलदार बाईमाणे यांना देण्यात आले वडूजमधील रास्तभाव दुकानामध्ये धान्य वाटपातील अनियमितता बदल याबाबत शेखर सुरेश पाटोळे यांनी तक्रार दिल्यानंतर दिनांक सत्तावीस जून रोजी प्रशांत शेटे यांच्या रास्तभाव दुकानाची तपासणी करण्यात आली होती रास्तभाव दुकानात नसलेला फलक न दर्शवणे वजन तराजू प्रमाणपत्र नसणे अन्न औषध प्रशासनाचं प्रमाणपत्र नसणे याशिवाय सात व्यक्तींच्या नावे पावती काढून चौदा व्यक्तींपैकी पाच जणांचं धान्य देणे लाभार्थ्यांशी सौजन्यानं न मागणे आदी बाबी आढळून आल्या होत्या तसेच तपासणीवेळी आठ पूर्णांक चोवीस क्विंटल गहू व अकरा पूर्णांक एकेचाळीस क्विंटल जादाचा तांदूळ आढळून आला होता याबाबत प्रशांत शेटे यांना आपली संधी मांडण्याची संधी देण्यात आली होती त्याबाबत त्यांनी लेखी खुलासाही पुरवठा विभागाकडे केला होता मात्र तपासणीनंतर पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी सदर दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याचे आदेश काढले कर या आदेशात अनामत रक्कम जप्तीसोबत पाच हजार रुपये दंड जादाचं धान्य शासन जमा करण्याबरोबरच या दुकानदाराकडे असलेल्या शिधापत्रिका ग्राहकांच्या दृष्टीनं नजीकच्या दुकानाला जोडण्याचा आदेश दिले सदरचा आदेश खटाव तहसीलदारांनी अर्जदार व तक्रारदाराला देऊन आदेशित कार्यवाही तात्काळ करत पुरवठा कार्यालयात स्वतंत्र अहवाल सादर करण्याचे निर्देश निकालपत्रात देण्यात आले ब्युरो रिपोर्ट डी एस पी न्यूज लाईव्ह सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा